नमस्कार. संतोष देशमुख हत्या प्रकरणी आरोप असलेले वाल्मिक कराड अखेर काल सीआयडीच्या समोर हजर झाले आणि त्यामुळे वाल्मिक कराड यांना अटक करा असा जो गोंधळ गेले 22 दिवस सुरू होता तो थांबेल अशी अपेक्षा आहे. पण वाल्मिक कराड यांच्या आत्मसमर्पणामुळे अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत आणि त्या प्रश्नांची उत्तरं देखील शोधणं गरजेचं आहे. वाल्मिक कराड यांना सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी अटक करण्यात आलेली आहे. वाल्मिक कराड यांच्यावर संशय आहे की संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा कट त्यांनी रचलेला आहे. त्याबद्दल कोणतीही पुरावे पोलिसांना मिळालेले नाहीयेत. पण मागचे 22 दिवस विरोधी पक्षांनी, काही सामाजिक संघटनांनी जो धुमाकूळ महाराष्ट्रात घातला होता त्यावरून वाल्मिक कराड यांना अटक झालेली आहे. मात्र वाल्मिक कराड यांना जो न्याय देण्यात आला किंवा त्यांच्याबद्दल जे काही करण्यात आलं तशीच कृती अन्य अनेक प्रकरणात का झाली नाही, हा खरा प्रश्न आहे. वाल्मिक कराड यांना अटक झाली, त्यांचा त्या प्रकरणात समावेश असू शकतो, मला त्याबद्दल काहीही बोलायचं नाहीये. जो दोषी आहे त्याला शिक्षा ही झालीच पाहिजे. पण जर न्याय हा प्रत्येकाला वेगवेगळा असेल तर मात्र त्याबद्दल बोलावं लागतंय. संतोष देशमुख हे तसे भाग्यशाली म्हणायचे, कारण त्यांच्या हत्येनंतर आवाज उठवायला राज्यातले विरोधी पक्ष, सामाजिक संघटना पुढे आल्या. अर्थात त्या सगळ्यांना सरपंच संतोष देशमुख यांच्याबद्दल किती ममत्व आहे हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्यांना आपली राजकीय पोळी भाजायची आहे, सामाजिक संघटनांना भाजप महायुतीला टार्गेट करायचं आहे, हे आता लपून राहिलेलं नाहीये. कारण राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या व्हॉट्सअप चॅटवरून हे उघड झालेलं आहे. त्यांना एका कार्यकर्त्याने फोन केला होता आणि तो कार्यकर्ता धनंजय मुंडे यांचा होता. त्याच्याशी बोलताना आणि अगोदर त्यांचा जो व्हॉट्सअप चॅट ओपन झालेला आहे ते या दोन्ही ठिकाणावरून कळलं की जितेंद्र आव्हाड यांना संतोष देशमुख यांच्याबद्दल ममत्व नाही, त्यांना धनंजय मुंडे यांच्याशी आपले राजकीय जे काही हिशोब आहेत ते चुकते करायचे आहेत.
पण मित्रांनो, तशीच प्रकरणं महाराष्ट्रात झाली, त्यावेळेसही संशय व्यक्त करण्यात आला, मात्र त्या संशयावरून त्या व्यक्तीला अटक झाली नाही. दिशा सालियन आणि सुशांत सिंग राजपूत हे प्रकरण प्रचंड गाजलं. सुशांत सिंग राजपूत आणि दिशा सालियन यांनी आत्महत्या केली असं पोलीस रेकॉर्ड म्हणतोय, पण ही आत्महत्या नाही तर या दोघांचाही खून झाला असा आरोप करण्यात आला. भाजपचे आमदार खासदार नारायण राणे यांनी तर स्पष्ट सांगितलं की या प्रकरणात आदित्य ठाकरे उबाठाचे आमदार हे दोषी आहेत, त्यांचा या सगळ्या प्रकरणात हात आहे असा आरोप नारायण राणे आणि नितेश राणे यांनी केला. आपल्याकडे त्याचे पुरावे देखील आहेत असं ते म्हणाले. पण मित्रांनो, त्यावेळेस आदित्य ठाकरे यांच्यावर संशय व्यक्त करूनही आदित्य ठाकरे यांना अटक करा म्हणून कुठलीही सामाजिक संघटना किंवा आता जे राजकीय पक्ष बोंबलतायत ना ते पुढे आले नाहीत. सुशांत सिंग राजपूत प्रकरणामध्ये काही वकील हे हायकोर्टात गेले आणि त्यांच्याकडेही पुरावे आहेत असं म्हटलं गेलं. त्यांनी हायकोर्टात ते पुरावे सादर केले. ते प्रकरण अजूनही चालू आहे, ते संपलेलं नाही. पण कोणीतरी बोलतंय का की आदित्य ठाकरे यांना अटक करा? जो न्याय हा वाल्मिक कराड यांना दिला जातो मग तोच न्याय आदित्य ठाकरे यांना का नाही? का नाही आदित्य ठाकरे यांना? इकडे आरोप करायचे आणि आरोप करून झाल्यानंतर त्यांना अटक करा म्हणून मागे लागायचं, त्यासाठी आंदोलनं करायची. मग इथे आदित्य ठाकरे यांच्यावर आरोप झालेले आहेत आणि जर वाल्मिक कराड यांना आरोपावरून अटक होत असेल तर आदित्य ठाकरे यांनाही आरोपावरून अटक व्हायला नको का? हा कुठला वेगळा न्याय लावलाय हे आता पुढे आलं पाहिजे, सांगितलं गेलं पाहिजे. केवळ आदित्य सुशांत सिंग राजपूत, दिशा सालियन नाही मित्रांनो, पालघरला साधूंची हत्या झाली आणि ती हत्या जरी जमावाने केलेली असली तरी त्यामागे काही राजकीय नेत्यांचा हात आहे असे आरोप झाले. मग त्या राजकीय नेत्यांना अटक करा असं कोणी म्हटलं का? अगदी निर्घृणरित्या त्या साधूंना मारण्यात आलं, जमावाने मारलं, पण त्याची तत्कालीन महाविकास आघाडीने साधी चौकशी केली नव्हती, चौकशी केली नव्हती.
त्या प्रकरणात ज्यांच्या ज्यांच्यावर आरोप झाले त्या सगळ्यांना अटक करून चौकशी करायला नको का? जो न्याय वाल्मिक कराड यांना दिलाय तोच न्याय तिथे नको का? मंडळी, केतकी चितळे हिने शरद पवार यांच्या नावाचा उल्लेख न करता एक पोस्ट व्हायरल केली. त्यावरून केतकी चितळे हिला मारहाण झाली, तिचं तोंड काळं करण्याचा प्रयत्न झाला आणि त्यावेळेस ती पोलीस बंदोबस्तात होती, पोलीस बंदोबस्तात होती आणि पोलीस बंदोबस्तात असताना अशी कृती झाली. त्या प्रकरणात देखील आरोप झाले की हे कोणी केलं. स्पष्ट आरोप झाले राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शरद पवार यांच्यावर. पण मित्रांनो, शरद पवार यांना त्या आरोपावरून अटक झाली का? झाली का अटक? मग वाल्मिक कराडांना जो न्याय लावला तो शरद पवारांना का लावला नाही? शरद पवारांना का लावला नाही? अर्णव गोस्वामी प्रकरणात चूक नसताना किंवा कोणताही गुन्हा नसताना अर्णव गोस्वामी यांना अटक करण्यात आली आणि ती कोणी केली? तेव्हा जे मुख्यमंत्री होते उद्धव ठाकरे यांनी केली. कोर्टाने फटकारलं की हे चुकीचं आहे. मग तो कट कोणी रचला? उद्धव ठाकरे. मग त्यांना अटक का नाही झाली? का अटक झाली नाही? जर आरोपावरून अटक होणार असेल तर तिथे उद्धव ठाकरेंना अटक व्हायला नको का? ठाण्यातल्या अनंत करमुसे यांना जितेंद्र आव्हाड यांनी आपल्या पोलीस बॉडीगार्ड यांच्या मार्फत पळवून नेलं, त्यांचं अपहरण केलं, त्यांना बंगल्यावर नेलं आणि त्यांची पाठ सुजवली. प्रचंड लाल झालेली करमुसे यांची पाठ आजही अनेकांच्या डोळ्यांसमोरून जात नाहीये. त्यावेळेस जितेंद्र आव्हाड यांच्यावर आरोप झाले की हे सगळं कृत्य आणि हा कट जितेंद्र आव्हाड यांनी केला. मग त्या आरोपावरून जितेंद्र आव्हाड यांना अटक झाली का? झाली अटक. आज तेच जितेंद्र आव्हाड वाल्मिक कराड यांना अटक व्हावी म्हणून पुढे पुढे करतायत, पण त्यांनी जे कृत्य केलं त्याबद्दल ते बोलत नाहीयेत. इथे हा वेगळा न्याय नाही का? मंडळी, कंगना राणावतचं ऑफिस तोडलं, घर तोडलं. हायकोर्टाने सांगितलं की हे चुकीचं आहे, चुकीचं आहे.
पण एकतरी सामाजिक संघटना किंवा आता जे बोंबा मारतायत ते राजकीय नेते कंगना राणावतच्या बाजूने उभे राहिले का? उभे राहिले का? आणि कोणी तोडलं? तिथेही आरोप झाले संजय राऊत आणि उद्धव ठाकरे यांच्यावर. हायकोर्टाने फटकारलं की या सगळ्याच्या कटामागे कोण आहे? मग त्यांना अटक नको का? त्यांना ही अटक व्हायला पाहिजे मित्रांनो, त्यांना ही अटक व्हायला पाहिजे. हा जो दुतंडीपणा आहे हा यातून उघड झालेला आहे. आणि आता दिशा सालियन, सुशांत सिंग राजपूत यांना न्याय मिळायला पाहिजे, यांना न्याय मिळायला पाहिजे. त्यांचे जे कोणी आरोपी आहेत ते गजाआड झाले पाहिजेत. मंडळी, मागच्या काही वर्षांमध्ये एक ट्रेंड या संपूर्ण देशात सुरू झालेला आहे आणि हा ट्रेंड असा आहे की आम्ही आरोप करणार आणि तुम्ही पहिल्यांदा त्याला अटक करा आणि मग चौकशी करा. अगदी दिल्लीपासून खाली तामिळनाडूपर्यंत हे चाललेलं आहे, हेच चाललेलं आहे. या सामाजिक संघटना किंवा हे विरोधी पक्ष जे ज्यांना जनतेने नाकारलेलं आहे ते असे आरोप करतात आणि राज्यात, देशात अराजक माजवण्याचा प्रयत्न करतायत आणि त्यातून संबंधित व्यक्तीला अटक करा आणि नाही तर आम्ही आंदोलन करणार, हे वाढत चाललेलं आहे, हे वाढत चाललेलं आहे आणि ते देशाच्या लोकशाहीसाठी घातक आहे. लोकशाही मोडली, लोकशाही उद्ध्वस्त केली म्हणून जे गळा काढतायत ना, तेच या लोकशाहीचे भक्षक आहेत आणि तेच सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातून पुढे आलेलं आहे. संतोष देशमुख यांची हत्या दुर्दैवी आहे. आरोपींना शासन व्हायलाच पाहिजे. वाल्मिक कराड जर दोषी असतील तर त्यांना फाशी दिली पाहिजे. पण आम्ही आरोप करतो, आम्ही म्हणतो, मग अटक करा, असं जर होणार असेल तर सुशांत सिंग राजपूत, दिशा सालियन प्रकरणातही वेगळं काही झालेलं नाही. तिथेही ज्या ज्या राजकीय नेत्याच्या वर आरोप झाले आहेत की प्रत्यक्ष तिथे तो हजर होता, अर्थात आदित्य ठाकरे, मग त्यालाही अटक झाली पाहिजे आणि त्यानंतर या प्रकरणाची चौकशी व्हायला पाहिजे, असं तुम्हाला वाटत नाही का? वाटतं ना? आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, Lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.